नमस्कार बहिणींनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. बहिणींनो, आज आपण माहिती पाहणार आहोत अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती ज्याचं नाव आहे अंगणवाडी पदभरती. त्यामध्ये दोन महत् महत्त्वाच्या पदांसाठी या ठिकाणी पदभरती सुरू आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. ते म्हणजे अंगणवाडी सेविका आणि दुसरं म्हणजे मदतनीस. तर या दोन्ही पदांसाठी मानधनी तत्वावरती अठरा हजारापेक्षा जास्त अठरा हजार आठशे ब्याऐंशी जागा भरल्या जात आहेत आणि यासाठी जिल्हानिहाय जे आहेत ते फॉर्म निघालेले आहेत. त्या फॉर्मचा अर्जाचा नमुना कशा पद्धतीनं असतो आणि तो आपल्याला कशा पद्धतीनं भरायचा आहे तर ते आज आपण बघणार आहोत आणि सोबतच कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहे तो सुद्धा आपल्याला बघायचा आहे. आता बघा, मी या ठिकाणी नमुना म्हणून वाशिम जिल्ह्याचा आणि अकोला जिल्ह्याचा जो फॉर्म आहे तो या ठिकाणी घेतलेला आहे. बघा, या ठिकाणी तुम्हाला फोटो लावायचा आहे, त्याच्यासमोर तुम्हाला या ठिकाणी लग्नापूर्वीचं नाव लिहायचं आहे जर समजा तुमचं लग्न झालेलं असेल तर, ठीक आहे. आणि जर लग्नाच्या नंतर जर असेल तर ते या ठिकाणी त्याच्या खाली लिहायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो मोबाईल क्रमांक आहे तो लिहायचा आहे. त्याच्यापूर्वी तुम्हाला नगर परिषद असेल, नगरपंचायत असेल किंवा मग एखादी ग्रामपंचायत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला नाव लिहायचं आहे. तुमचं या ठिकाणी जन्मतारीख लिहायचं आहे तर ते तुम्हाला सांगतो मी की अठरा ते पस्तीस वर्ष वय असतं आणि जर विधवा असल्यास तुमचं वय जे आहे ते चाळीस वर्षापर्यंत चालू शकतं. आता जाहिरातीच्या दिनांकास म्हणजे पाच दोन दोन हजार पंचवीस रोजी आपलं वय किती महिने, किती वर्ष, किती दिवस आहे तर ते लिहायचं आहे. त्यानंतर आपल्या जो निवासाचा पत्ता आहे तो या ठिकाणी लिहायचा आहे आणि त्या ठिकाणी मोबाईल नंबर लिहायचा आहे. मागासवर्गीय जर तुम्ही असाल तर त्या ठिकाणी जाताना जातीचा प्रवर्ग म्हणजे आपण कास्ट आणि कास्ट सर्टिफिकेट जो आहे त्या ठिकाणी जोडायचा आहे <clears throat> आणि जातीचा प्रवर्ग त्या ठिकाणी लिहायचा आहे, ठीक आहे. यानंतर आपला आधार कार्ड नंबर लिहायचा आहे, मतदान कार्ड नंबर लिहायचा आहे, ठीक आहे. विधवा असल्यास ज्या स्वयं घोषणापत्र, प्रमाणपत्र आणि मृत्यू पतीच्या मृत्यूचं जे प्रमाणपत्र आहे ते या ठिकाणी सोबत जोडणं अत्यावश्यक आहे. आपण जर अनाथ असल्यास सक्षम प्राधिकारी यांचे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे, ठीक आहे. या संदर्भामध्ये विभागीय उपायुक्त, महिला व बालविकास विभागाचे जे असतात त्यांचं प्रमाणपत्र हे ग्राह्य धरलं जातं. आता आपल्याला मराठी भाषा वाचता येते का, लिहिता येते का, वाचता येते का, तर या सर्व ठिकाणी होय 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 करायचं आहे. यासोबत जर या व्यतिरिक्त जर कुठली भाषा असेल, मग ते बंजारा असेल, कोकरू असेल, आदिवासी भाषेमधील कन्नड असेल, तर ती जी कुठली तुम्हाला भाषा माहिती असेल तर त्या ठिकाणी त्याचं नाव लिहायचं आहे, ठीक आहे. आता हे फक्त तुम्हाला हे चौथा जो पॉईंट ते त्याच ठिकाणी लिहायचं आहे. जर समजा तुम्ही ज्या भागामध्ये राहता त्या ठिकाणी मराठी भाषेव्यतिरिक्त बोलणाऱ्यांची संख्या जर ही पन्नास टक्क्यापेक्षा जास्त असेल तरच हे लिहायचे, अन्यथा लिहिण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर बघा, शैक्षणिक पात्रतेमध्ये बारावी, graduation, post graduation, D Ed, B Ed आणि M S C I T तर या ठिकाणी तुम्हाला मार्क्स लिहायचे आहेत. पास झाल्याचं वर्ष लिहायचं आहे, एकूण गुण किती होते आणि किती गुण तुम्हाला मिळाले आणि टक्केवारी किती होती हे लिहायचं आहे. त्यानंतर जर तुम्हाला अनुभव असेल तर ते अनुभव लिहायचा आहे. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र म्हणजे दोनपेक्षा जास्त मुलं तुम्हाला नसतील, लग्न झाले असेल नसेल तरी, लग्न झालंच नसेल तर मग हे लावण्याची आवश्यकता नाही. लग्न झालं असेल तर तुम्हाला दोन मुलापेक्षा जास्त मुलं नाहीत किंवा बा दोन अपत्यापेक्षा जास्त अपत्य नाहीत हे तुम्हाला लिहिणं लिहून देणं किंवा ते प्रमाणपत्र लावणं आवश्यक आहे, ठीक आहे. आता या व्यतिरिक्त जर कुठलंही प्रमाणपत्र असेल तर समजा कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव हा लागतो अंगणवाडी सेविका, मदतनीस किंवा मिनी अंगणवाडी सेविका म्हणून. आता या व्यतिरिक्त जर कुठलंही प्रमाणपत्र असेल तर तुम्ही सोबत लावू शकता, ठीक आहे. त्याचं जर तुम्ही तुमच्याकडे असेल तर तुम्ही लावू शकता.
आता याच्यानंतर हे प्रमाणपत्र आहे की बा मी जी दिलेली माहिती आहे ती खरी आहे, जर समजा खोटी माहिती निघाली तर माझा अर्ध अर्ज रद्द करण्यात यावा आणि माझ्यावर काही जी काही होईल त्याची कारवाई होईल, तर हे याची मला जाणीव आहे. आणि गुणानुक्रमे देण्यात येणाऱ्या कोणत्याही अंगणवाडी केंद्रावरती काम करण्यास मी तयार या तयार आहे समजा. तर मग उमेदवाराचं नाव दिलेलं आहे आणि स्वाक्षरी दिलेली आहे. ठीक आहे. आता याच्या संदर्भामध्ये हे लहान कुटुंबाचं जे प्रमाणपत्र आहे इथं तुम्हाला एक म्हणजे हे जरी चार कॉलम दिसले असले तरीसुद्धा दोनच मुलं असतील याची काळजी घ्या. दोन मुलापेक्षा जास्त असले तर हे तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. त्यानंतर स्वयंघोषणा प्रमाणपत्र आहे, हे म फक्त विधवा महिलासाठीच असते. ठीक आहे, हे तुम्हाला माहिती भरून त्या ठिकाणी द्यायची आहे. तर सोपा फॉर्म आहे एकदम, अति असा काही कठीण नाही आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी काही ह्या सूचना दिलेल्या आहेत स उमेदवारांना. तर ह्या आपण ऑलरेडी मी तुम्हाला ज्या वेळेला व्हिडिओ टाकलेला होता तर त्याच्या संदर्भामध्ये माहितीही दिलेली होती, तर ती तुम्ही एकदा वाचली तर तुमच्या सहज लक्षात येऊन जाईल. असं काही कठीण नाही आहे, फक्त फॉर्म भरताना व्यवस्थित भरायचा, त्यामध्ये मात्र काही चुका होऊ द्यायच्या नाही. आता यापुढची जी आपण माहिती बघणार आहोत तो म्हणजे आपण जिल्हानिहाय माहिती बघणार आहोत किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत तर. ठीक आहे. आता बघा, मी तुम्हाला काही जिल्ह्यांची नावं सांगतो आणि शेवटची जी तारीख आहे ती सांगतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शेवटची तारीख आहे चोवीस फेब्रुवारी, तिथं तीनशे बहात्तर जागा आहेत. लातूर जिल्हा जर आपण बघितला तर लातूर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी शेवटची तारीख आहे पंचवीस फेब्रुवारी आणि त्या ठिकाणी जे आहे ते त्या ठिकाणी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागा निघालेल्या आहेत. गडचिरोलीची शेवटची तारीख आहे एकवीस फेब्रुवारी, नाशिक जिल्ह्याची शेवटची तारीख अठरा फेब्रुवारी आहे, मुंबईची शेवटची तारीख सोळा फेब्रुवारी आहे. ठीक आहे. अहिल्यानगरची शेवटची जी तारीख आहे तर ती काय अठरा फेब्रुवारी आहे. अमरावतीची शेवटची तारीख चौदा फेब चोवीस फेब्रुवारी आहे. नागपूर विभागाची शेवटची जी तारीख आहे ती अठरा फेब्रुवारी आहे. त्यानंतर सोलापूरची सुद्धा अठरा फेब्रुवारीच आहे. ठीक आहे, एवढी गोष्ट आपण लक्षात घ्यायची आहे. आता या व्यतिरिक्त आणखीसुद्धा काही विविध भागामध्ये भरती निघालेल्या आहेत, त्याचीसुद्धा माहिती आपण वारंवार देणार आहोत. तर तुम्हीसुद्धा तुमच्या जिल्ह्यामध्ये भरती निघालेली आहे की नाही या वेबसाईटवरती येऊन तुम्ही चेक करू शकता. ही वेबसाईट मी तुम्हाला दाखवत आहे, Mahasarkar dot co dot in, Maharashtra अंगणवाडी भरती. याच्यामध्ये तुम्हाला सर्व जिल्ह्याची जी माहिती आहे अंगणवाडी भरतीच्या अनुषंगानं माहिती दिलेली आहे. आता समजा वर्ध्याचं असेल तर आपण काय करायचं, इथं वर्ध्यावरती क्लिक करायचं, मग ती तुम्हाला माहिती आहे जी मिळून जाईल. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं आपण जिल्हानिहाय माहितीचा आढावा घेतलेला आहे आणि फॉर्म कसा भरायचा हे आपण बघितलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला काही जर अडचण असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती जर योग्य वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माहिती चुकीची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करू नका. खूप खूप धन्यवाद.